छप्पन्न वर्षीय सेवकानं एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर. हॉस्टेलवरील धक्कादायक प्रकार. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरात एका हॉस्टेलवर आदिवासी भागातील मुली शिक्षणासाठी राहतात. या ठिकाणी त्यांची राहण्याची आणि शिक्षणाची सोय करण्यात आली आहे. या ठिकाणी कार्यरत असलेल्या छप्पन्न वर्षीय सेवकानं एका अल्पवयीन मुलीची छेड काढल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. छप्पन्न वर्षीय सेवक मुरली बाजीराव देशमुख कार्यरत आहेत. तो अनेक वर्षापासून या ठिकाणी कार्यरत आहे. अनेक विद्यार्थिनी बरोबर तो अश्लील चाळे करत होता. मात्र भीतीमुळं विद्यार्थिनी तक्रार करत नव्हत्या. शनिवारी रात्री उशिरा यानं एका दहावीत शिकत असणाऱ्या अल्पवयीन मुलीला तुझ्या आईचा फोन आला असं सांगून बाहेर बोलवलं. त्या ठिकाणी अश्लील चाळे करायला सुरुवात केली. त्या अल्पवयीन मुलीनं या प्रकाराला जोरदार विरोध केला. सदरील घटना तिनं शाळेतील इतर लोकांना सांगितली. तशी याची माहिती पोलिसांना देण्यात आली. उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याचं पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. महिला पोलीस अधिकाऱ्यांनी सर्व विद्यार्थिनींना विश्वासात घेत त्यांची विचारपूस केली असता त्यानंतर धक्कादायक माहिती समोर आली आहे. सेवक मुरली बाजीराव देशमुख यांनी अनेक मुलींना शारीरिक लगट करतो, मुलींच्या शरीरावर हात लावणे यांसारख्या प्रकार तो सातत्यानं करतो. अशा तक्रारी लक्षात घेऊन पोलिसांनी सर्व कायदेशीर सोपस्कार पार पाडले. मध्यरात्रीच्या नंतर गुन्हा दाखल झाला. कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर एक भारतीय दंड संहितासह कलम सात आठ पोक्सोसह कलम तीन एक डब्ल्यू दोन तीन दोन पाच ए अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वद नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. रविवारी दुपारी आरोपी देशमुख याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास उदगीर ग्रामीण पोलीस करत आहेत. पोलीस ठाण्याचे अधिकारी राजकुमार पुजारी यांनी सांगितलंय की घटनेची माहिती कळताच तात्काळ पोलीस पथक घटनास्थळी दाखल झालं. अल्पवयीन मुली असल्यानं महिला कर्मचारी वर्गांनी त्यांचं आस्तेवाईकपणे चौकशी केली. सर्व मुलींना विश्वासात घेतलं. सत्य परिस्थिती समोर आल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. यातील आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.